पीठासीन अधिकाऱ्यांनी एखाद्या विषयावर स्वतःचे प्रतिकूल मत असले तरी पीठासीन अधिकारी म्हणून मर्यादा पाळल्या पाहिजे, असे सूचक भाष्य विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या मर्सडीज भाष्य प्रकरणावर व्यक्त केले. दरम्यान पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा विभाजन होणार नसल्याचे भाष्य केले आहे व त्यावर बोलताना प्राध्यापक शिंदे म्हणाले, ते त्यांचे मत असू शकेल, मात्र जिल्हा विभाजनाबाबत सभागृहात विषय उपस्थित झाला तर त्या चर्चेला कशी कलाटणी देता येईल हे जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी पाहिल, असे सूचक भाष्यही त्यांनी केले. विधान परिषदेचे सभापती झाल्यानंतर पहिल्यांदाच प्राध्यापक शिंदे यांनी नगरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी भाजपचे प्रदेश पदाधिकारी प्राध्यापक भानुदास बेरड, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, शहर सरचिटणीस सचिन पारखी उपस्थित होते.